नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढील 3 दिवस कसं आपल्याला हवामान दिसणार आहे, कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे तर कोणत्या भागामध्ये हलक्या पावसाची सरी पडू शकतात, तसंच राज्यामध्ये थंडीचं वातावरण कसं असणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा. सध्या आपण देशातले हवामान प्रणाली बघितल्या तर आपल्याला दिसत आहे इकडे उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स इकडे हिमालयाच्या भागावर बनलेला आहे, तसंच उत्तर हरियाणाच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इथे आपल्याला दिसत आहे. या व्यतिरिक्त एक ट्रफ बनलेली आहे विदर्भापासून तर कर्नाटकाच्या भागापर्यंत ही ट्रफ सध्या इथे बनलेली आहे. या व्यतिरिक्त इकडे उत्तर भारतच्या भागावर आपल्याला वेगवान वारे चालताना दिसत आहे. तर दरम्यान असे हे वारे आपल्याला उत्तर भारतच्या भागामध्ये चालताना दिसत आहेत. दरम्यान 12 ते 10 किलोमीटरच्या दरम्यान ही वारे आपल्याला इथे ॲक्टिव्ह दिसत आहेत. तर 10 ते 12 किलोमीटरचा आतमध्ये हे वारे आपल्याला उंचीवर चालताना दिसतात आणि दरम्यान 130 ते 140 नॉटचा वेगाने हे वारे सध्या उत्तर भारतच्या भागामध्ये मागील काही दिवसापासून आपल्याला अनुभवाला भेटत आहेत. दरम्यान सध्याच्या काळात 10:30 वाजत आहेत, 10 वाजून 30 मिनिटं होत आहेत. तर सध्याच्या काळामध्ये आपण जर आपल्या महाराष्ट्रातील सॅटेलाईट इमेज बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या काळात काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला अनुभवाला भेटत आहे. असे ठिकाण आहे तिकडे गडचिरोली आणि चंद्रपूरचा हा जो काही भाग आहे या भागात तुरळक ठिकाणी आपल्याला सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता तुरळक ठिकाणी या भागात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी अन्य राज्याच्या भागामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण दिसत नाही आहे आणि प्रामुख्याने हवामान कोरडं आहे आणि कोरडं वातावरणासोबत हलकीशी आपल्याला थंडीसुद्धा पाहायला भेटत आहे. जर आपण पुढील 24 तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासामध्ये राज्यात कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत नाही आहे. राज्यामध्ये पुढील 24 तासात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 3 दिवसाचा हवामान बघितला तर येणाऱ्या 3 दिवसामध्ये राज्यात कसं हवामान राहणार आहे, तर यामध्ये जर आपण येणाऱ्या 22 तारखेबद्दल तुम्हाला माहिती सांगितली तर येणाऱ्या 22 तारखेला तुरळक ठिकाणी इकडे ढगाळ वातावरण असणार आहे. भंडारा, गडचिरोली आणि त्याला लागतवर्तीचा चंद्रपूरचा काही भाग आहे या भागात आपल्याला ढगाळ वातावरण हलकासा अनुभवाला भेटू शकते. दरम्यान या भागामध्ये अशी परिस्थिती येणाऱ्या 22 तारखेला पाहायला भेटू शकते. तसंच समोर वाढलं आणि येणाऱ्या 23 तारखेवर आलं तर येणाऱ्या 23 तारखेला राज्यामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूर तसंच भंडाऱ्यातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते. हलके पावसाचे थेंब किंवा काही वेळासाठी हलका पाऊस या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी राज्यात प्रामुख्याने हवामान आपल्याला कोरडं दिसणार आहे. येणाऱ्या 24 तारखेला अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये दिसणार आहे. येणाऱ्या 25 तारखेला जर आपण बघितलं तर येणाऱ्या 25 तारखेला राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं दिसत आहे, पण विदर्भामध्ये खास करून गडचिरोली चंद्रपूरचा हा जो काही पट्टा आहे या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. जर आपण थंडीबाबत तुम्हाला अपडेट दिलं तर थंडीमध्ये पुढील 24 तासात आपल्याला वाढ दिसणार आहे. विदर्भामध्ये काही जिल्ह्यात आपल्याला थंडी दिसणार आहे. खास करून इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पुढील 24 तासात थंडीमध्ये आपल्याला वाढ दिसणार आहे. काही भागामध्ये थंडी दिसू शकते या भागात. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, इकडे महाबळेश्वर, नंदुरबार, धुळे या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये आपल्याला थंडीमध्ये वाढ दिसू शकते. तसंच दक्षिण भागाकडे जसं आपण वाढलं, सातारा, सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे ह्या भागामध्ये थंडीमध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये कमी दिसणार आहे. या भागात थंडी आपल्याला कमी अनुभवायला भेटणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 48 तासाबद्दल बोललं तर येणाऱ्या 48 तासामध्ये उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये थंडी दिसणार आहे आणि पश्चिमी विदर्भात आपल्याला थंडीचं वातावरण कायम दिसणार आहे. बुलढाणा, अकोला तसंच छत्रपती संभाजीनगर, इकडे पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पुढील 24 तासानंतरही थंडीचं वातावरण आपल्याला कायम दिसत आहे. तसंच आपण येणाऱ्या 23 तारखेबद्दल तुम्हाला सांगितलं तर येणाऱ्या 23 तारखेला राज्यामध्ये थंडीचं वातावरण आपल्याला दिसणार आहे. राज्यामध्ये विदर्भ असो किंवा इकडे मध्य महाराष्ट्र असो किंवा इकडे मराठवाडा असो या भागात आपल्याला थंडीचं वातावरण कायम दिसणार आहे. खास करून उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये जबरदस्त थंडीचं वातावरण असणार आहे. येणाऱ्या 22, 23 आणि 24 तारखेला सुद्धा आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. 24 तारखेला सुद्धा राज्यामध्ये थंडीचं वातावरण असणार आहे. पुढील 3 दिवस राज्यामध्ये थंडीचं वातावरण कायम दिसणार आहे आणि विदर्भामध्ये पुढील 24 तासामध्ये थंडीमध्ये आपल्याला वाढ दिसणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला अनुभवायला भेटू शकते. पुढील 24 तासाचा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सांगितलं तर पुढील 24 तासामध्ये राज्यात आपल्याला प्रामुख्याने हवामान कोरडं दिसणार आहे. कुठल्याही प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. जर थंडीबाबत आपण तुम्हाला अपडेट दिलं तर थंडी आपल्याला नंदुरबार, चा हा जो काही भाग आहे, इकडे धुळे, तसंच इकडे नाशिक, पुणे, तसंच इकडे अहमदनगर, इथे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये आपल्याला थंडी पाहायला भेटणार आहे पुढील 24 तासामध्ये. आणि त्याचा उरलेला भाग जर आपण बघितला, सर्वात जास्त थंडी आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव आणि बुलढाणा, अकोला, तसंच नाशिक आणि इथे छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये दिसणार आहे. तसंच थंडीचं प्रमाण असणार आहे आणि पुढील 24 तासामध्ये वाढणार आहे. इकडे वर्धा, नागपूर, भंडारातील उत्तर भाग, गोंदियातील उत्तर भाग आणि यवतमाळातील उत्तर भागामध्ये पुढील 24 तासामध्ये थंडीमध्ये आपल्याला वाढ दिसू शकते आणि थंडी या भागातून वाढताना आपल्याला दिसणार आहे पुढील 24 तासामध्ये. जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 22, 23 आणि 24 तारखेच्या बद्दल सांगितलं तर 22, 23 आणि 24 तारखेला विदर्भात आपल्याला थंडी अनुभवायला भेटणार आहे. भरपूर ठिकाणी आपल्याला थंडी दिसणार आहे. 24 तारखेपर्यंत विदर्भात जबरदस्त थंडीचं वातावरण काही भागामध्ये दिसू शकते आणि तापमान सरासरीपेक्षा कमी जाण्याची शक्यता विदर्भामध्येही दिसत आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये, खास करून उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये तापमान अंश सेल्सिअस कमी होण्याची शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.